नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 75. एंगेजमेंट छान पार पडल्याने गीतिका आणि देव खूप खुश होते. त्यांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. एंगेजमेंट झाल्यावर दोघांचं फोटो सेशन करण्यात आलं. जेवण वगैरे सगळं आवरेपर्यंत रात्रीचे 11:30 वाजून गेले. एंगेजमेंट आटोपून सगळे घरी निघून गेले. गीतिकाचा स्टाफ रात्रीतच मुंबईकडे रवाना झाला. संध्याकाळच्या दगदगीने गीतिका खूप दमली होती. रिया तिला तिच्या रूममध्ये घेऊन आली. रेणूच्या सासरच्या आल्याने गीतिका आणि देवला एकत्र थांबता येणार नव्हतं. गीतिका कपडे चेंज करायला आली तसं रेणू तिच्या मागून रूममध्ये आली. वहिनी थांब, रेणू म्हणाली. काय झालं रेणूताई? मला खूप ऑकवर्ड वाटतंय साडीत. हे सगळे दागिने वगैरे खूप जडजड वाटतंय, गीतिका म्हणाली. अगं हो, तुला चेंज करायचे तर करून घे, पण साडी चेंज केल्यावर हे कपडे घाल, रेणू गीतिकाच्या हातात बॉक्स देत म्हणाली. काय आहे यात? गीतिकाने बॉक्स उघडत विचारलं. बॉक्समध्ये ड्रेस होता. रेणूताई हा ड्रेस, गीतिका म्हणाली. दादूने तुझ्यासाठी आणलाय, तू पटकन चेंज कर आणि ड्रेस घालून तयार हो, रेणू म्हणाली. अगं पण रेणूताई आत्ता काही नको गं, तुझ्या सासरचे लोकं पण आहेत, गीतिका म्हणाली. तू कशाला काळजी करते, आम्ही आहोत ना, रेणू बोलली. काय गं आणि ते गिफ्ट, देवने आणलेली रिंग वगैरे माहिती होतं ना तुला? गीतिकाने विचारलं. हो माहीत होतं, पण त्याला तुला सरप्राईज द्यायचं होतं, मग काय करणार? पण कसं वाटलं तुला? रेणू म्हणाली. मस्त वाटलं, अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी, गीतिका बोलली. तुला आवडलं ना मग बस, मी काय बोलत बसले. तू आवर ना पटकन, दादू वाट पाहत असेल, रेणू गीतिकाच्या मागे घाई करत म्हणाली. रेणूताई मला कसं तरी वाटतंय, गीतिका म्हणाली. वहिनी त्यात काय आहे कसं तरी वाटण्यासारखं? तुम्ही दोघे एकमेकांना परके आहात का? किती विचार करते तू, चल पटकन आवरून घे, रेणू म्हणाली आणि ती रूममध्ये निघून गेली. गीतिका विचार करत करत आवरत होती. तिचं आवरून झालं तसं तिने रेणूला आवाज दिला. रेणू रूममध्ये निघून आली. रेणूताई झोपले का सगळे? गीतिका म्हणाली. हो म्हणजे झोपतातच आहेत. आई पप्पा आता झोपायला जायला निघालेत, ते गेले की तू तुमच्या रूममध्ये जा, रेणू म्हणाली. बरं ठीक आहे, गीतिका म्हणाली. वहिनी अगं किती टेन्शन घेतेस, लोकांसाठी तुम्ही वेगळे आहात, तुमच्यासाठी तुम्ही एकच आहात. 6 वर्ष होत आले तुमच्या लग्नाला. भले आज तुम्ही एंगेजमेंट करताय कारण दादाचं नाव पोझिशन बदलली आहे म्हणून, पण तुमचं लग्न तुमच्यासाठी कायमच अस्तित्वात असेल, रेणू गीतिकाला समजावत म्हणाली. मला कळते रेणूताई, घरात आपणच असतो तर काही नव्हतं, तुझ्या सासरचे पण आहेत, गीतिका त्यावरच अडून राहिली. Don't worry, Riya वहिनी तिच्या रूमचा दरवाजा ओपन ठेवणार आहे. सकाळी लवकर तू तिच्या रूममध्ये निघून ये, दादा रसिकाच्या रूममध्ये झोपणार आहे, रेणू म्हणाली. बरं ठीक आहे, गीतिका म्हणाली. थोड्या वेळात सगळी पांगापांग झाली तसं रेणू रूममध्ये निघून आली. तिने रियाला आजूबाजूला लक्ष ठेवायला सांगितलं आणि गीतिकाला तिच्या रूममध्ये सोडून आली.
गीतिका रूममध्ये आली तेव्हा रूममध्ये काळोख पसरला होता. तिने समोर पाहिलं तर गॅलरीत डिम लाईट लावली होती. तिने हळू आवाजात देवला हाक मारली. देव, देव कुठे तुम्ही? गीतिका म्हणाली. वाट पाहतोय तुझी मी त्याच जागेवर, जिथे तुझ्या माझ्या प्रेमाला बहर आला होता, असं म्हणत देवने तिला आवाज दिला. आवडते मला ती जागा जिथे मला तुझ्यावरच्या प्रेमाचा साक्षात्कार झाला होता. गीतिकाने हसत त्याला प्रत्युत्तर दिले. गीतिका एक एक पाऊल टाकत गॅलरीच्या दिशेने येऊ लागली. तिच्या चेहऱ्यावर हसू रेंगाळत होतं. तुझ्या मिठीत विसावण्यासाठी मी आज आतुर आहे. ये ना परतून माझ्याकडे, मी फक्त तुझाच आहे. देव म्हणाला. प्रेमाचे ते गोड क्षण मला परत एकदा अनुभवायचे आहेत. माझे संपूर्ण आयुष्य मला तुमच्या मिठीत घालवायचे आहेत. गीतिका म्हणाली. गीतिकाने गॅलरीचा दरवाजा उघडला. तिने समोर नजर टाकली. देव तिच्याकडे पाहून हसत होता. त्याने तिला हात दिला तसं ती बाहेर निघून आली. देव, हे सगळं? तिने गॅलरीभर नजर फिरवली. गॅलरीत फुलांचं डेकोरेशन केलं होतं. त्यात मेणबत्त्या लावल्या होत्या. फुलांचा सुगंध दरवळत होता. त्यात भरीस भर म्हणून देवने चॉकलेटच्या माळा डेअरीमिल्क कॅडबरीच्या सोडल्या होत्या. देव, डेअरीमिल्कची माळ? हे फक्त तुम्हालाच सुचू शकतं. गीतिका हसत म्हणाली. हां मग, माझ्या गीतला जे आवडतं ते मला सुचणारच ना. देव तिला मिठीत घेत म्हणाला. हम्म, गीतिका बोलली. गीत, देव म्हणाला. बोला ना, गीतिका म्हणाली. खूप सुंदर दिसतेस, देव म्हणाला. देव, ट्राय समथिंग डिफरंट ना, मला हे ऐकून कंटाळा आला. ती त्याच्या गळ्यात हात घालत म्हणाली. ओ, काय वेगळं ऐकायचंय माझ्या गीतला? देव तिचे गाल ओढत म्हणाला. तेही मीच सांगायचं? गीतिका लटक्या रागाने म्हणाली. विचार करू दे. देव विचार करायची ॲक्शन करत म्हणाला. गीतिका त्याच्याकडे टक लावून पाहत होती. तो काय म्हणतो याकडे तिचं लक्ष लागलं होतं. आपकी कातिल नज़रों के शिकार होना चाहते हैं, आपकी दिलकश अदाओं में हम खोना चाहते हैं, क्या करे तारीफ़ करे ओ हुस्न ए मलिका, आपकी तारीफ़ में अल्फाज कम पड़ जाते हैं. ओ हो, साहेब शायर पण झालेत तर, गीतिका म्हणाली. तुला पाहून असं बरंच काही सुचतं राणी. देव तिच्या हातावर ओठ टेकवत म्हणाला. बरं, तू मला सांगितलं नाहीस, तुला मी प्रपोज केलं ते कसं वाटलं? देव म्हणाला. खूप छान वाटलं, मला खूप आनंद झाला. तुम्ही असं काही कराल मला वाटलंच नव्हतं, गीतिका म्हणाली. पण खरं सांगू? देव म्हणाला. हम्म, गीतिका बोलली. तू जे मला प्रपोज केलेलंस त्याची सर याला नाही. इवन तू आज जे काही केलंस त्याच्यासमोर मी जे केलं ते फिकं आहे. गीत, तू मला खूप मोठं आणि खूप प्रिशियस बर्थडे गिफ्ट दिलंयस, देव म्हणाला. मला तुमच्या चेहऱ्यावर आनंद पाहायचा होता देव. खरं सांगू, आपल्या लग्नाच्या वेळेस लग्नाला आणि एंगेजमेंटला मी नाईलाज म्हणून उभी राहिले होते. त्यावेळेस ना मला त्याची किंमत होती ना इच्छा. त्यामुळे हे सगळे मोमेंट मी मिस केले. पण यावेळेस जर संधी आली तर ती मला सोडायची नव्हती. मला आता कळते मी काय गमावलं होतं. देव, माझा उदास चेहरा पाहून तुम्हाला खूप त्रास झाला असेल ना?
गीतिकाने विचारलं. तुझा उदास चेहरा नाही तर तुझ्या चेहऱ्यावरील त्रास पाहून मला त्रास झाला होता. मला माहीत होतं तू लग्न मनाविरुद्ध करत होतीस ते, पण माझाही नाईलाज होता. नाहीतर मी तुझ्या प्रेमाला मुकलो असतो. देव तिला मिठीत कवटाळत म्हणाला. त्याने तिला दोन्ही हातावर उचललं आणि झोपाळ्यावर घेऊन आला. देव, मला आपली जर्नी आठवली तरी हसायला येतं. किती त्रास दिला होता मी तुम्हाला. गीतिका हसत म्हणाली. नटखट होतीस तू, तशी तर आत्ताही नटखटच आहेस. बरं मला सांग, पुढचं प्लॅनिंग काय आहे? देवने विचारलं. सध्या तरी मला माझ्या रिंगमास्टरच्या मिठीत राहायचंय. गीतिका त्याला बिलगत म्हणाली. हम्म. देव तिला जवळ खेचत म्हणाला. त्याची नजर तिच्या नजरेत मिसळली. तिने लाजेने नजर खाली झुकवली. देवने अलगद तिच्या चेहऱ्यावर आलेले केस तिच्या कानामागे सारले. त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले. लग्न कधी करूया? देवने तिची हनुवटी उचलत विचारलं. तुम्हाला कधी करावंसं वाटतंय? गीतिकाने विचारलं. मला तर उद्याही चालेल. आता मलाच माझ्या गीतशिवाय राहवत नाहीये. देव तिच्या हनुवटीवर ओठ टेकवत म्हणाला. देव. गीतिका. उफ, आता तर नक्की उद्याच लग्न करायचं. मी नाही वेट करू शकत. देव तिच्या ओठांवर झुकला. तिने पटकन आपला चेहरा वळवून घेतला. परवाचा मुहूर्त काढलाय, चालेल ना? गीतिकाने त्याला विचारलं. नाही चालणार. देव म्हणाला. देव. गीतिका बोलली. मला उद्याच लग्न करायचंय. मी अजून तुझ्यापासून दूर राहू शकत नाही. हे आत्ता राहतोय तेच जीवावर आले माझ्या. त्यामुळे परवा वगैरे नो वे. देव म्हणाला. देव, नखरे करू नका. मी जर आजची एंगेजमेंट ठेवली नसती तर? गीतिका म्हणाली. तर मी आज तुला विचारणारच होतो. मी तर डायरेक्ट लग्न करायचं असं ठरवलं होतं. देव म्हणाला. मला बोलला का नाहीत? गीतिका म्हणाली. अरे तुला मी प्रपोज करणार होतो गीत. काय यार तू. बरं जाऊ दे, पण उद्याचा दिवस, फक्त उद्याचा दिवस हा. परवाच्या दिवशी तू मला माझी झालेली हवी आहे. देव म्हणाला. गीतिकाने लाजून चेहरा ओंजळीत लपवला. गीत, थोडंसं त्या दिवशीला लाजायला ठेव ना. देव तिला चिडवत म्हणाला. देव, मार दे ना तू मला. गीतिका म्हणाली. अरे दे ना मग, मला तेही चालेल. बरं ऐक ना, मला उद्या साची मॅमसोबत बोलून घ्यायला हवे. देव म्हणाला. मी ऑलरेडी सगळं सांगितलंय, तुम्हीही बोलून घ्या. देव, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली. गीतिका म्हणाली. कुठली? देवने विचारलं. ते म्हणजे देव, मी मॅमना सांगितलंय की मी जॉब सोडते. गीतिका एका दमात बोलून मोकळी झाली. व्हॉट? गीतिका, तू ठीक आहेस ना? हा काय मूर्खपणा केलास तू? देव तिला दूर करत म्हणाला. ऐका ना माझं. गीतिका म्हणाली. काय ऐकायचंय? I know तुला सगळीकडे स्वतःची मनमानी करायची असते, पण तुझं हे वागणं मला पटलेलं नाही. गीत, अगं तुझी स्वप्न मला सगळ्या गोष्टींपेक्षा जास्त महत्त्वाची आहेत. का समजून घेत नाही तू? देव म्हणाला.
ऐका ना माझं नीट, गीतिका त्याला बिलगत म्हणाली. बोला, देव थोडं गुस्सात म्हणाला. ॲक्च्युली मी मॅमना सांगितलं होतं की मी तिकडचा जॉब सोडते. त्यावर माझं आणि मॅमचं बोलणं झालं. तेव्हाच मी त्यांना आपल्या लग्नाबद्दल सांगितलं होतं आणि हेही सांगितलं होतं की मला स्वतःचा असा बिझनेस सुरू करायचा आहे, गीतिका म्हणाली. पुढे? देव म्हणाला. त्यावर मॅमने मला एक ऑफर दिली, गीतिका बोलली. कुठली? देवने विचारलं. ॲक्च्युली आपली पुण्याची ब्रँच जी मॅमचे चुलत भाऊ सांभाळतायत, त्यांनी यापुढे तिचं काम बघण्यासाठी नकार दिलाय. मॅम तिकडूनच इथलं काम पाहतायत किंवा अधेमध्ये इकडे येऊन जातात. मॅमचं असं म्हणणं पडलं की इथली ब्रँच मी सांभाळावी, गीतिका म्हणाली. सिरियसली गीत? देवने अविश्वासाने विचारलं. हो देव. देव, हे बघा, इथली ब्रांच आपल्या मुंबईच्या ब्रँच इतकी पॉप्युलर नाही आहे. आपण इथे मेहनत करून तिला नावारूपाला आणू शकतो. अर्थात त्यासाठी आपल्याला जीवतोड मेहनत घ्यावी लागणार आहे, पण काय हरकत आहे ना, आपण करू ते. तुम्हीही असाल माझ्यासोबत. आणि गीतिका म्हणाली. आणि काय? देवने भुवई उंचावून विचारलं. मी तुम्हाला ते विद्यार्जनबद्दल बोलले होते, त्याबद्दल आपल्याला विचार करता येईल, हो ना? गीतिका म्हणाली. यासाठी सगळा खटोटोप केला ना तू? देवने तिच्याकडे रोखून पाहत विचारलं. तसं नाही आहे देव, गीतिका म्हणाली. मग कसं आहे सांगशील? देवने विचारलं. मी तुम्हाला मनाविरुद्ध जगताना पाहू शकत नाही देव. टीचिंग तुमचं आवडतं प्रोफेशन आहे, जे तुम्ही उत्तमरित्या करू शकता. टीचिंग म्हणजे मुलांना पुस्तकी ज्ञान देणं नाही, तर त्यांना आयुष्याचं ज्ञान देणं, मुलांच्या मनावर योग्य त्या विचारांचे संस्कार करणे, त्यांना योग्य मार्गाला लावणे होय. आणि ते तुम्ही खूप उत्तमरित्या करू शकता. देव, तुम्ही माझ्यासारख्या अल्लड मुलीला जगायला, संघर्ष करायला, योग्य त्याची जाण करायला शिकवलं. अशा माझ्यासारख्या कितीतरी गीतिका आहेत ज्या अनाथ आहेत. त्यांना योग्य तो मार्ग दाखवण्यासाठी तुमच्यासारख्या शिक्षकांची गरज आहे, ज्याच्यासोबत त्या निर्धास्त होऊन बोलू शकतील. आजकाल एखाद्या पुरुषावर विश्वास ठेवणं हे फार कठीण असतं देव, पण तुमचं तसं नाही आहे. तुम्ही या बाबतीत खूप वेगळे आहात. देव, प्लीज माझ्या वागण्यामागचा हेतू समजून घ्या, गीतिका त्याला पोटतिडकीने सांगत होती. देव तिला एकटक न्याहाळत होता. तिचं मॅच्युअर होऊन विचार करणं त्याला भावून गेलं. देव, बोला ना काहीतरी, गीतिका त्याला भानावर आणत म्हणाली. देवने तिच्याकडे पाहून स्माईल दिले आणि हलकेच तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तो तिला पॅशनेटली किस करू लागला. हळूहळू तो शांत झाला तसं तिच्यापासून दूर झाला. देव, गीतिका म्हणाली. देव काय देव, एवढे मोठे मोठे डायलॉग मारायला कधीपासून शिकली तू? किती विचार करायला लागली तू? माझा तर विश्वासच बसत नाही की हीच ती गीत आहे जी मला खूप सतावायची, देव हसत म्हणाला. मस्करी करताय ना माझी? गीतिका म्हणाली. अगं नाही सोनू, बरं ते जाऊ दे, आपण सध्या आपल्या लग्नावर फोकस करूया का? नाही म्हणजे निदान मला कळू तरी दे लग्न नेमकं कधी, कसं, कुठे होणार आहे ते, देवने विचारलं. परवा आपलं लग्न आहे. लग्न देवळात वैदिक पद्धतीने करू. संध्याकाळी आपल्या ऑफिस स्टाफसाठी रिसेप्शन वगैरे ठेवू.
गीतिका त्याला समजावत म्हणाली. पुढे? देव म्हणाला. पुढे काय पुढे? लग्नाचे कपडे मी ऑलरेडी डिझाईन केलेत. गीतिका म्हणाली. पुढे? देव म्हणाला. देव, आता पुढे काय असणार आहे? गीतिकाने विचारलं. असं कसं? महत्त्वाची गोष्ट विसरली तू. देव म्हणाला. कुठली? गीतिका म्हणाली. हनीमूनचं प्लॅनिंग नाही केलं तू? देव तिला मिठीत घेत म्हणाला. देव, तुम्ही ना. गीतिका म्हणाली. तुम्ही ना काय तुम्ही ना? गीत, आपण दोघांनी खूप सफर केलंय. माझ्यामुळे तू जास्त सफर केलंय. तुझ्या हक्काच्या प्रेमाला मुकलीस तू. त्यामुळे यापुढे मला सगळं सुख तुझ्या पायाजवळ ठेवायचंय. बस, माझ्या आयुष्यात मला अजून काही नको. तू, मी आणि माझी ज्युनियर गीत. देव म्हणाला. देव, तुम्ही कुठे जाऊन पोहोचता? गीतिका म्हणाली. मला हे सगळं हवंय गीत. देव थोडं इमोशनल होत म्हणाला. उदास का होता? यापुढे सगळं छान होणार आहे. गीतिका त्याला बिलगत म्हणाली. दोघेही बराच वेळ सोनेरी भविष्याबद्दल स्वप्न पाहण्यात गुंग होते. रात्री उशिराने गीतिकाला झोप लागली. देवने तिला अलगद उचललं आणि आत घेऊन आला. त्याने तिला बेडवर ठेवलं आणि कुशीत घेऊन झोपी गेला. आज बऱ्याच वर्षाने देवला शांत झोप लागली होती. बाहेरच्या आवाजाने त्याला जाग आली. खालून कुणाच्या तरी ओरडण्याचे आवाज येत होते. देव बेडवरून उठला. त्याने चेहऱ्यावर पाणी मारलं आणि खाली निघून आला. देवचे मोठे काका आले होते. सोबत आत्याही आली होती. या या, आपलीच वाट पाहत होतो आम्ही, काका उपहासाने म्हणाले. नमस्कार काका, देव म्हणाला. तुमचे नमस्कार चमत्कार तुमच्याकडेच ठेवा. आमच्या घरात फोटोग्राफर म्हणून घुसलात आणि या घरावर कब्जाच केलात. अरे विलास, याचं मी समजू शकतो, पण तुमची बहुगुणी सून, जिचे तुम्ही आजपर्यंत भरभरून कौतुक करत आलात, ती नवरा गेला असताना वर्षाच्या आत दुसऱ्यासोबत लग्न करायला कशी काय तयार झाली? अभिमान होता ना तिला तिच्या नवऱ्याचा, मग आता कुठे गेला तो अभिमान आणि प्रेम? काका चढ्या आवाजात म्हणाले. माफ करा भाऊजी, पण हे लग्न आम्ही ठरवलंय. देव तर 5 वर्षांपूर्वीच गेला होता. आम्ही आपलं आशा लावून होतो. आता तो आलाच नाही तर पोरीने एकटीने आयुष्य काढायचं का? तिचं वय ते काय? आम्हीच तिच्या मागे लागून लग्नाला उभं केलं तिला. तुम्ही या घरचे मोठे म्हणून आमंत्रण पाठवलं तुम्हाला. मला वाटलं तुम्ही समजून घ्याल, पण असो, आता तिला आम्ही आमची लेक म्हणतोय तर मग करू तिचं सगळं. तिचा आनंद हाच आमचा आनंद, आई म्हणाल्या. अहो वहिनी, पण लोक काय म्हणतील? काका म्हणाले. माझी सून त्रासात होती तेव्हा हे लोक गेले होते का तिच्या नवऱ्याला शोधायला? नाही ना. मग त्यांना कुणी नाव ठेवायचा अधिकार दिला? भाऊजी, आम्हाला तिच्या आयुष्यात आनंद पाहायचा आहे. 2 दिवसावर लग्न आलंय. काळजी करू नका, लग्न साधंसं करणार आहोत, मंदिरात जाऊन, तेही देवाच्या साक्षीने. तुमचे आशीर्वाद मिळाले असते तर आनंद झाला असता, आई म्हणाल्या.
अगो वहिनी, किती ती सुनेची काळजी. राहिली असती बिनलग्नाची तर कुठे बिघडलं असतं. मी नाही का राहिले? आत्या म्हणाल्या. माफ करा ताई, पण तुमचं लग्न राहण्यामागे कारण होतं ते तुमच्या अपेक्षा. माझ्या गीतिकाचं तसं नाही आहे. तिची एकच अपेक्षा आहे, ती म्हणजे जीवापाड प्रेम करणारा नवरा हवाय तिला. भाऊजी, मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही सगळे लग्नाला उपस्थित राहिला तर आम्हाला खरंच आनंद होईल, आई म्हणाल्या. दादा चल बाबा इथून, यांना बोलण्यात अर्थ नाही, आत्या मोठ्या काकांना म्हणाले. चल, मोठे काका म्हणाले. आत्या आणि मोठे काका दोघेही आल्या पावली परत निघून गेले. सॉरी आई, माझ्यामुळे तुम्हाला एवढं ऐकावं लागलं. आत्या काका निघून गेले तसं गीतिका आईंकडे वळत म्हणाली. गीतिका, असं का बोलतेस बाळ? आई म्हणतेस ना, मग आईला या अशा बोलण्याचं काही वाटत नाही. तिला महत्त्वाचं असतं ते तिच्या मुलांचं सुख. देव जा बाबा, आवरून ये, तोपर्यंत मी नाश्ता लावते, आई म्हणाल्या. हो आलोच, देव म्हणाला. तो बेडरूममध्ये आवरायला निघून आला. गीतिका आईंना मदत करायला किचनमध्ये आली. तिला देवचं बोलणं आत्ताशी पटायला लागलं होतं. तो लग्नासाठी थांबूया असं का म्हणत होता ते तिला आत्ता कळत होतं. गीतिका जा बाळ, देवला चहा देऊन ये, तिचा उतरलेला चेहरा पाहून आई म्हणाल्या. हो आई, गीतिका चहाचा कप हातात घेत म्हणाली. ती रूमकडे यायला निघाली. गीतिकाने रूमचा दरवाजा ओपन केला आणि आत निघून आली. देव त्याचा आवरत होता. देव चहा घेताय ना? गीतिका म्हणाली. अरे तू कशाला घेऊन आली, मी आता खाली येणारच होतो, देव आवरता आवरता म्हणाला. गीतिका बोलली. काय झालं, तुझा चेहरा उतरलाय का? देवने काळजीने विचारलं. देव, मगाशी काय झालं पाहिलं ना? मला आत्ता कळते तुम्ही लग्नासाठी घाई का करत नव्हतात, गीतिका म्हणाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला या चेहऱ्यावर हसू पाहायचंय, त्यामुळे अपसेट व्हायचं नाही. आणि राहिला प्रश्न मगाशी झालेल्या प्रकाराचा, तर मला त्याची कल्पना होतीच. Don't think too much about it, Dev म्हणाला. असा कसा विचार नाही करायचा, गीतिका म्हणाली. गीतिका, हे होणारच होतं. उलट काल किंवा लग्नाच्या दिवशी हे घडलं नाही याबद्दल आपण त्याचे आभार मानले पाहिजे. नको ना एवढा विचार करू गीत. I know त्यांनी तुझ्या प्रेमावर संशय घेतला, पण मी नाही ना आजपर्यंत तुझ्या प्रेमावर कधी संशय घेतला. आयुष्यात आपण प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक गोष्टीचं एक्सप्लेनेशन नाही देऊ शकत, देव तिला समजवत म्हणाला. बरं तुम्ही चहा घ्या ना, नाहीतर तो गार होईल, गीतिका म्हणाली. हो, देव चहाचा कप ओठाला लावत म्हणाला. त्याने चहा प्यायला आणि दोघेही खाली निघून आले. कीर्ती, विवेक, जान्हवी, संकेत भेटायचं म्हणून देव नाश्ता आवरून घरातून बाहेर पडला. बाकी सगळे लग्नाची तयारी करत होते. ॲटलिस्ट विधीच्या गोष्टी तरी करणं भाग होतं. लग्नाची शॉपिंग ऑलरेडी झाली होती. उरलेल्या गोष्टी आणायला रिया आणि राहुल संध्याकाळी बाहेर जाणार होते. जेवण वगैरे आवरून रेणू रूममध्ये यायला निघाली. तिने गीतिकाच्या रूममध्ये डोकावून पाहिलं तर ती शांत झोपून होती. देव दुपारचं जेवण कीर्ती वगैरे सोबत करणार असल्याने तो अजून घरी आला नव्हता.
गीतिकाच्या चेहऱ्यावर खूप थकवा जाणवत होता. रेणू, देवने हाक मारली. दादा तू कधी आलास? रेणू म्हणाली. जस्ट आलो. काय झालं, तू अशी दारात का उभी आहेस? सर्व ठीक आहे ना? देवने विचारलं. हो, सगळं ठीक आहे. दादा, वहिनीकडे पहा ना, खूप थकल्यासारखी वाटते रे. रेणू म्हणाली. थकेल नाही तर काय होणार? किती धावपळ करत असते ती. जरा म्हणून शांतता नसते तिला. झोपले ते बरं आहे, तेवढाच आराम. देव म्हणाला. तू पण आराम करून घे ना, कंटाळला असशील. रेणू म्हणाली. हो, मी आता खाली जाऊन झोपणारच आहे. देव म्हणाला. खाली का जातोस? वहिनीसोबत थांब ना. तसंही आई पप्पा बाहेर गेलेत, ते डायरेक्ट उद्या लग्नाला येणार आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. रेणू म्हणाली. नक्की? देव म्हणाला. हो. रेणू म्हणाली. बरं चल, मी पण आराम करतो. देव रूममध्ये येत म्हणाला. रेणू तिच्या रूमकडे निघून गेली. देवने त्याच्या रूमचा दरवाजा लावला आणि बेडवर गीतिकाच्या शेजारी आडवा झाला. त्याने तिला कुशीत घेतलं आणि तोही झोपी गेला. 2 दिवस नीट झोप न मिळाल्याने त्याला पडल्या पडल्या झोप लागली.